सरत्या वर्षाला निरोप देताना 2025 या नववर्षाचं स्वागत मंगलमय स्वरूपात व्हावं या निमित्ताने राज्यातील सर्वच तीर्थक्षेत्र भाविकांनी गजबजले आहे. राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक असणाऱ्या पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिर्डी साईबाबा संस्थान, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे मंदिर या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या भाविकांच्या चारचाकीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैंदर्गीजवळ हा भीषण अपघात घडला. समोरासमोर झालेल्या अपघातात 2 महिला आणि 2 पुरुष जागीच ठार झाले आहेत, तर 9 ते 10 जण गंभीर जखमी झाले असून सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळत आहे. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले असून जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे समजते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.